जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पोलीस भरती असेल किंवा इतर सरळ सेवा परीक्षा असतील यामधील सामान्य ज्ञान म्हणजेच GK या विषयावरील अत्यंत महत्त्वाचे असे आणि वारंवार परीक्षेला विचारले गेलेले प्रश्न या ठिकाणी घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1 आहे, पंचायत राज ही मूळ संकल्पना कोणाची आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, महात्मा गांधी. पंचायत राज ही मूळ संकल्पना महात्मा गांधी यांची आहे. किंवा पंचायत राज हे स्वप्न कोणाचे होते असं सुद्धा विचारलं जाऊ शकतं. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल महात्मा गांधी. प्रश्न दुसरा आहे, करा किंवा मरा हा मंत्र भारतात कोणी दिला? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, महात्मा गांधी. महात्मा गांधी यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये करा किंवा मरा हा मंत्र जनतेला दिला होता. प्रश्न क्रमांक 3 बघूया. मध्य रेल्वेचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मुंबई. मुंबई या ठिकाणी मध्य रेल्वेचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 5 बघूया. रिकामी जागा आहे, भारतीय तीनही संरक्षण दलाचे सर्वोच्च प्रमुख असतात. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, राष्ट्रपती. राष्ट्रपती हे भारतातील तीनही संरक्षण दलाचे सर्वोच्च प्रमुख असतात. प्रश्न क्रमांक 6 बघूया. नुकतेच अळमनेर येथे पार पडलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, रवींद्र शोभने. रवींद्र शोभने हे नुकतेच जळगावमधील अळमनेर या ठिकाणी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडलं आहे. तर त्याचे अध्यक्ष हे रवींद्र शोभने हे आहेत आणि हे 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होते. प्रश्न क्रमांक 7 बघूया. ऑस्ट्रेलियन ओपन 2024 या टेनिस स्पर्धेच्या महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, एलिना सबालेंका. एलिना सबालेंका हिने ऑस्ट्रेलियन ओपन 2024 या टेनिस स्पर्धेचे महिला एकेरीचे विजेतेपद जिंकले आहे.
यामध्ये पुरुष एकेरीचा विजेता कोण आहे? तर ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धा 2024 यामध्ये पुरुष एकेरीचा विजेता आहे यानिक सिन्नेर. यानिक सिन्नेर हा जो आहे हा इटली या देशाचा आहे. याने प्रथमच ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धेचे विजेतेपद हे जिंकले आहे. तर अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजेच की रोहन बोपन्ना हा जो आहे हा भारताचा टेनिसपटू आहे आणि तो पुरुष दुहेरीमध्ये खेळतो. तर त्याने इतिहासामध्ये प्रथमच एका भारतीय खेळाडूने ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धेचे विजेतेपद जिंकलेले आहे. त्यामुळे हे महत्त्वाचं आहे की पुरुष दुहेरीमध्ये ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धेचे विजेतेपद कोणी जिंकले? तर ते आहे रोहन बोपन्ना. किंवा असं सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की रोहन बोपन्ना हे कोणत्या खेळाचे खेळाडू आहेत? तर ते टेनिस या खेळाचे खेळाडू आहेत. प्रश्न आठवा बघूया. 19 जुलै 1969 साली देशातील किती बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 14. 19 जुलै 1969 साली देशातील 14 बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 9 बघूया. सुंदरलाल बहुगुणा यांच्या नेतृत्वाखाली झालेले चिपको आंदोलन कोणत्या कारणासाठी लढले गेले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, वृक्षतोड विरोधी. म्हणजे सुंदरलाल बहुगुणा यांनी जे चिपको आंदोलन केले होते ते वृक्षतोड विरोधी आंदोलन होते. किंवा असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की चिपको आंदोलनाचे नेतृत्व कोणी केले होते? तर चिपको आंदोलनाचे नेतृत्व हे सुंदरलाल बहुगुणा यांनी केले होते आणि ते वृक्षतोडी विरोधी झाले होते. प्रश्न क्रमांक 10 बघूया. अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून कोणाची नेमणूक झाली होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तर होमी जहांगीर भाभा हे अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून त्यांची नेमणूक झाली होती. तर अशा प्रकारे GKवरती विचारले गेलेले प्रश्न याचा सराव दररोज आपल्या चॅनलवरती आपण घेणार आहोत. आत्ताच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.